बघू दाखव इकडं, अशी मान कर. तर बघा इकडं स्वराला का इथं कानाच्या खाली सुजलंय आणि गाल पण सुजलाय. इकडे बघू, असं फिर, असे कर मान. आणि इकडं बी काही गाल सुजलाय आणि दुखतोय तिला आणि ताप पण आलेला आहे. तर आता स्वराला मी गोळी पाजणार आहे. तर इकडं तोंडकच झालंय स्वराचं आणि तिला सकाळपासून अचानक व्हायला लागलंय थोडं थोडं नॉर्मली दुखत ते म्हणतो ते कानामागं, पण म्हणलं असंच कशांत दुखत असेल, पण नंतर ते सूज वाढायला लागले. तर आता हिला दवाखान्यात घेऊन जायचं म्हणलं तर दवाखान्यात घेऊन जायला पण कोण नाही. आता ह्यांनी बी कामावर गेले ती, मग आता संध्याकाळी घरी आल्यानंतर मग आता हिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तो पण तिला ताप पण आलाय ना, त्यामुळे तिला आता एक गोळी देणार आहे तापावरची. काय करते, गिळते का विरघळून देऊ?
घेते.
गिळता येते ना, नाही तर उलटी करची ना.
घेते.
बरं, तर बघू आता कमी झालं तर गोळीनं बरंच झालं, नाही तर मग तिला संध्याकाळी दवाखान्यात न्यायचंच आहे. घे गिळ गिळ. म्हणलं का नाही, म्हणलं का नाही तर उलटी काढची,
आणि त्याला उलटं सारखं.
म्हणून तर विरघळून पाजत होते मी. तर तिला गोळी गिळायला काय आणखीन जमत नाही बरं का, म्हणून म्हणलं तिला मी विरघळून पाजते. तर म्हणली गिळती, पण तिने तोंडातून बाहेर काढली. तर आता तिला मी विरघळून पाजते गोळी. आणि गरम तर जास्त व्हायला लागले, इकडे पाऊस झाले बरं का, दोन पाऊस चांगले झाले, पण पावसामुळे आणखीन जास्त गरम व्हायला लागले. सगळ्या तोंडावर घाम आलाय. आणि त्यात आत्ताच मी उन्हातून बाहेरून आले, भांडी कपडे करत होते. नंतर हिनं झोपलेली बघितली आणि म्हणलं जरा बघा, म्हणलं झोपले म्हणल्यावर तर हिला ताप आलेला दिसला अंगात, जरा अंग जास्त तापले आणि तिला पटकन गोळी दिली तर बरं, नाही तर नंतर लई ताप वाढते तिचा. म्हणून म्हणलं तर चला हिला गोळी द्यावं. आले की पहिले हिथं बसले, तर चला आता हिला गोळी देते आणि थोड्या वेळ हिनं झोपन. ती कमी झालं तर बरं झालं, पण ती सूज आहे का नाही ती कमी व्हायला पाहिजे. काय माहीत कशानं आले सूज ते. तिला पण नंतर दवाखान्यात न्यायचं संध्याकाळी. थांब मी गोळी पाजते तुला, थांब.
थांब फोडते.
नको नको, तुझा हात ओढले ते.
मला भूक लागली.
भूक लागली? मग अगोदर जेवती का नंतर गोळी खाते?
अगोदर जेवते.
जेवण कर मग अगोदर, नंतर गोळी देते. तर चल जेवायला देते, नंतर गोळी देते हिला. तर भूक लागली म्हणायला लागली. कसं लागतंय?
चांगलं लागतं.
चांगलं लागतंय का?
तर बघा इकडे लागली जेवण करायला. तर जेवण झाले, गोळी देते. आणि आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ नाहीत. त्याचं कारण बी तसंच होतं की एकतर कामं असते ती, मागं कामं चालू असते ती, आणि त्यात मोबाईल पकडायला कोण नसतं म्हणून मी काय व्हिडिओ घेत नाही कामं करत करत. तर आता इथून पुढे व्हिडिओ येत जायचे रेग्युलर बरं का. आणि घरातले बी येतील, रानातले बी येतील, तर बाहेर कुठं गेलो तर बाहेरचे बी येतील, पण इथून पुढे दररोज रेग्युलर व्हिडिओ येतील. तुला गरम होते सर ना? तुला कसं काही गरम होत नाही, ताप आलाय तुला त्यामुळे है ना. घामच नाही हिला जरा बी, नाही तर दररोज लय घाम येतो.